नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस M C C all India quota, AIIMS, JIPMER आणि गव्हर्नमेंट पंधरा टक्के कोटा, त्याचबरोबर डीम्ड हंड्रेड पर्सेंट कोट्यासाठीचा दुसऱ्या राऊंडचा आज शेवटचा दिवस असताना आज एक latest notification M C C through all India कोट्याच्या नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील all India quota M C C round टूचं schedule extend होण्याच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन रिसेंटली पब्लिश झालेलं आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला आज बोलण्यासाठी आलो. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज बेळगाव जे कॉलेज आहे त्या कॉलेजचा पहिल्या राऊंडमध्ये समावेश झालेला नव्हता, त्या कॉलेजचा समावेश झालेला आहे. त्याच्यामध्ये असणारे दोनशे सीट्समधील एकशे अठ्ठावन्न सीट्स, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी दोन सीट्स आणि एकशे अठ्ठावन्न सीट्स मेरिट पेड सीट्स आणि मॅनेजमेंट कोट्यासाठी आणि एन आर आय कोट्यासाठी तीस सीट्स उपलब्ध झालेल्या आहेत. आणि त्यासाठी म्हणून आज जो काही रजिस्ट्रेशनची मुदत होती ती मुदत आज संध्याकाळी आज दुपारी संपणार होती. चॉईस लॉकिंग चॉईस फिलिंगसाठी आज संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतची जी वेळ होती ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे, म्हणजे मुदत वाढ वाढ मिळालेली आहे. ती मुदतवाढ कितीपर्यंत मिळालेली आहे त्या संदर्भात काही भाष्य आपल्यासमोर आलेलं नाही. त्या संदर्भात एक अर्जंट अटेन्शन कॅन्डिडेटसाठी नोटिफिकेशन आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेलं आहे. त्याच्यामध्ये असं इन्फॉर्मेशन सांगण्यात आलेलं आहे की एन एम सीच्या गाईडलाईन्सनुसार जर सीट मॅट्रिक्स दोन हजार seat matrix M C C all India कोट्याचं दोन हजार पंचवीसच्या राऊंड टूसाठी यू जी काउन्सिलिंग दोन हजार पंचवीसच्या प्रोसेससाठी in addition of scrutiny of N R I document in progress, बऱ्याच वेळा नॉन रेसिडेन्शियल इंडियनसाठी खूप सारा यावर्षीचा जो प्रोजेक्ट झाला होता, एकतर original N R I students असतील किंबहुना sponsored N R I students असतील, फर्स्ट डिग्री आणि second degree N R I स्टुडंट्ससाठी जो डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये असणारा पंधरा टक्के कोटा आहे त्या कोट्यासाठीचे जे काही मेल करण्याची मुदत पाठीमागे होऊन गेली, त्या मेल केल्यानंतर मेल स्क्रुटनी करून आपल्याला एक यादी बनवली जात असते, ज्याला ज्या विद्यार्थ्यांसाठी एन आर आय कोट्यामधून डीम्ड युनिव्हर्सिटीमधल्या संपूर्ण भारत देशातल्या साठ डीम्ड कॉलेजेसमध्ये आपल्याला एन आर आय कोट्यामधून चॉईस फिलिंग देण्यासाठी एकतर एखाद्या कॉलेजचं नाव मॅनेजमेंट कोट म्हणजे पेड सीटसाठी, त्याचबरोबर N R I N R I सीटसाठी आपल्याला चॉईस फिलिंग येत असते. ती चॉईस फिलिंग सध्यापर्यंत आली नाही, कारण सेकंड राऊंडसाठी एन आर आय कन्व्हर्जनची यादी पब्लिश झालेली नाही. ती पब्लिश का झालेली नाही तर त्याच्यासाठी डिले होत आहे, कारण स्क्रुटनीसाठी थोडासा वेळ जातोय. अशा संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टी मांडण्यात आलेल्या आहेत. कदाचित हा वेळ किती पुढे वाढून जाणार आहे हे माहीत नाही, ते तुम्हाला रिसेंट कळवेल. तोपर्यंत आपल्याला हा जो राऊंड टूमधील नीट यू जी काउन्सिलिंग प्रक्रियेमधील M C C all India quota AIIMS, JIPMER, M B B S government पंधरा टक्के आणि डीम्डच्या शंभर टक्के सीटसाठीचा जो दुसरा राऊंड आहे त्या राऊंडचं एक्सटेन्शन होण्यासाठीचं एक रिसेंट नोटिफिकेशन आपल्याला मी सांगण्यासाठी आलो आहे. कदाचित या संदर्भातला काही डिटेल्स लेखाजोखा तुम्हाला मी सांगेन. त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाचा इन्फॉर्मेशन याचबरोबर एक दुसरं नोटिफिकेशन आपल्यासोबत आले की जे जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज बेळगाव, ज्याला आपण KLE बेळगाव असं म्हणतो, या ठिकाणचे दोनशे सीट्स आपल्याला चॉईस फिलिंगसाठी या दुसऱ्या राऊंडसाठी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर ई एस आय सी, ज्याला आपण Employee of State Insurance Employment Scheme, ज्याला ई एस आय सी असं म्हणतो, या संदर्भातले जे सीट्स आहेत त्याच्यामधले सुद्धा आपल्याला अनरिझर्वसाठी तीन, ओबीसीसाठी दोन आणि ई डब्ल्यू एससाठी एक, एस सीसाठी दोन सीट आणि एस टी कॅटेगरीसाठी एक सीट, अशा प्रकारचं सीट डिस्ट्रीब्युशन, त्याला आपण सीट मॅट्रिक्स असं पण म्हणूया, हे सुद्धा बनवण्यासाठी आपल्या सो सोबत एक नोटिफिकेशन आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनची डेटसुद्धा आजच आहे. हे दोन्हीच्या माध्यमातून आपल्याला एक रिसेंट अपडेट आपल्याला सांगता येईल की राऊंड टूचं शेड्यूल एक्सटेंड झाले, ते किती दिवसपर्यंत झाले ते माहीत नाही. त्याबद्दल नोटिफिकेशन आपल्याला एम सी सीच्या वेबसाईटवर येऊ शकते. एन आर आयचं कन्व्हर्जनची यादीसुद्धा सेकंड राऊंडसाठी जी एन आर आय कन्व्हर्जनची लिस्ट आहे ती लिस्ट पब्लिश झाली नाही, ती पण अवघी लवकरच पब्लिश होऊ शकते, किंबहुना स्क्रुटनीसाठी वेळ लागलेला आहे, त्यामुळं कदाचित ते कधी होईल त्यावेळेस मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल. त्याचबरोबर बेळगावचं KLE बेळगाव जे डीम्ड युनिव्हर्सिटीचं M B B S college आहे, ज्याच्यामध्ये deemed B D S college पहिल्या राऊंडमध्ये आलेलं होतं, पण पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला KLE बेळगाव आलेलं नव्हतं, ते सेकंड राऊंडसाठी आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध झाले. एवढंच रिसेंट अपडेट देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या.